नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रक्षाबंधन निमित्त Marathi Mahiti आणि काही पौराणिक कथा पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधन, ज्याला आपण राखी म्हणून देखील ओळखतो. रक्षाबंधन हा सण श्रावणातील पौर्णिमेला येतो. यालाच नारळी पौर्णिमा असे देखील म्हणतात. हा सण भारत आणि दक्षिण आशियातील इतर भागामध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जाणारा हिंदू संस्कृतीतील पारंपरिक सण आहे. रक्षाबंधन या नावाचा अर्थ संरक्षणाचे बंधन असा होतो. भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाच्या बंधनाचा हा सण आहे. रक्षाबंधन म्हणजे भावंडांचे प्रेम, एकमेकांमधील बांधिलकी आणि रक्षणाचे वचन यासाठी साजरा केला जाणारा हा सण. या उत्सवामागे अनेक कथा आपल्या पुराणामध्ये आणि इतिहासामध्ये सांगितल्या आहेत. रक्षाबंधनाच्या वेळी बोलला जाणारा मंत्र एन बंधो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वा अनुबंधामी रक्षे माचल माचला. रक्षाबंधनाच्या दिवशी घरामध्ये स्वच्छ जागेवर पाट मांडावा, त्यामध्ये पुढे थोडीशी रांगोळी काढावी, भावाला या पाटावरती बसवावे. पूजेचे ताट तयार करून बहिणीने भावाच्या कपाळावर टिळा लावावा, अक्षदा लावाव्या. त्यानंतर भावावरून दिवा ओवाळावा आणि त्याच्या हातात मंत्र उच्चारून राखी बांधावी. भाऊ आपल्या बहिणीला प्रत्येक संकटामध्ये तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. त्यानंतर बहिणीला काहीतरी छोटीशी भेटवस्तू देतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला मनगटाभोवती राखी बांधते. हा धागा बहीण आपल्या भावाचे कुठल्याही संकटामध्ये संरक्षण व्हावे म्हणून त्याच्या हाताला बांधते आणि भाऊ बहिणीला तिच्या आयुष्यातील कुठल्याही संकटामध्ये तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. विवाहित महिला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जातात. या प्रथेमुळे भाऊ बहिणीतील प्रेमाचे नाते घट्ट होते. निस्वार्थ प्रेमाचे उत्तम उदाहरण म्हणजे भावा बहिणींचे सुंदर नाते होय. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये रक्षाबंधनाला फार महत्त्व आहे. काही पौराणिक कथा अशा आहेत. भारताचे महाकाव्य भारतात यातील कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी अवधानाने स्वतःला जखमी केले होते. भगवान श्रीकृष्णांच्या मनगटातून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी पांडवांची पत्नी द्रौपदी हिने तिच्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला. त्यांच्यामध्ये भाऊ बहिणीचे प्रेमाचे नाते निर्माण झाले. भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला वचन दिले, मी तुझे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करीन.
नेक्स्ट कथा अशी आहे यमराज आणि यमुनेची. यमराज आणि यमुना हे दोघे भगवान सूर्यदेव आणि संज्ञा देवीचे पुत्र व कन्या आहेत. दोघांचे बालपण एकत्र गेले. यमराज आणि यमुना दोघे भाऊ बहीण होते. यमराज आपल्या कामामुळे कित्येक वर्ष आपल्या बहिणीला भेटले नव्हते. यमुना रोज आपल्या भावाची वाट बघत असे आणि रोज मनोभावे त्याच्या भेटीची प्रार्थना करत असे. यमुनाने मनोभावे इच्छा केली, माझा भाऊ माझ्या घरी यावा आणि मी त्याला प्रेमाने भोजन वाढून राखी बांधावी. मी रोज मनोभावे ती अशीच प्रार्थना करत असे, भावाची वाट बघत असे. एक दिवस यमराजाला बहिणीच्या प्रेमाचे स्मरण झाले. तो यमलोकातून यमुनेकडे तिला भेटण्यासाठी आला. यमुनेला अतिशय आनंद झाला. तिने भावाचे स्वागत केले, गंध लावला, आरती केली आणि राखी बांधली. बहिणीचे हे प्रेम बघून तिला आनंद झाला. यमराज खूप भावूक झाला. यमराज तिला म्हणाला, तू काही वर माग, मी तुझं रक्षण करेन. यमुने काहीतरी भौतिक वर न मागता ती म्हणाली, हे भाऊ, तू मला जेवढा आनंद दिलास तोच आनंद इतर बहिणींनाही मिळावा आणि प्रत्येक भावाने आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करावे हीच माझी इच्छा आहे. यावरती यमराज म्हणाले, हे प्रेम इतकं शुद्ध आहे की आजपासून जो भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून तिचे रक्षण करण्याचे वचन देईल त्याला मी दीर्घायुष्य आणि यश देईन. तेव्हापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहीण राखीच्या माध्यमातून आपले प्रेम, रक्षण आणि विश्वासाचे नाते घट्ट करतात. अजून एक पौराणिक कथा अशी आहे. पूर्वी देव आणि दानवामध्ये खूप युद्ध झाले. या युद्धामध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवांची शक्ती कमी पडू लागली. वृत्रासुर या दानवाच्या राजाने इंद्रदेवाला युद्धासाठी आव्हान दिले. इंद्रदेवाची पत्नी शची हिला भगवान विष्णू यांनी एक धागा राखी दिला होता. तिची अशी श्रद्धा होती की या धाग्यामुळे इंद्रदेवाचे संरक्षण होईल. इंद्रदेवाच्या पत्नीने तो दोरा पतीच्या संरक्षणासाठी इंद्रदेवाच्या हाताला बांधला, ज्यामुळे इंद्रदेवाचे रक्षण झाले आणि देवतांच्या या युद्धामध्ये विजय झाला आणि युद्धामध्ये गमावलेले सर्व वैभव देवतांना परत मिळाले. तेव्हापासून रक्षाबंधनाची सुरुवात झाली असे म्हटले जाते. नेक्स्ट अशी कथा आहे राजा बली आणि श्री महालक्ष्मी यांची. राजा बली हा अत्यंत बलाढ्य आणि दानी राजा होता. त्याने आपल्या तप, यज्ञ आणि दानशक्तीने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर आपला प्रभाव निर्माण केला. त्यांच्या या प्रभावामुळे सर्व देव घाबरले व ते सर्व भगवान विष्णूंच्याकडे मदतीसाठी गेले. भगवान श्री विष्णूंनी वामन अवतार म्हणजेच एक बटू ब्राह्मण बालकाचा अवतार घेतला.
आणि बलिराजा यांच्याकडे ते गेले आणि राजाला विनंती केली, मला फक्त 3 पावलं जमीन द्या. राजा बली हसला आणि म्हणाला, एवढंच का? आणि त्याने वामनाला 3 पावले जमीन देण्याचे वचन दिले. त्यानंतर वामनाने पहिले पाऊल ठेवले तर संपूर्ण पृथ्वी व्यापली गेली, दुसरे पाऊल ठेवले तर आकाश व्यापले गेले आणि तिसऱ्या पावलासाठी जागा उरली नाही. मग बलीने आपले डोके पुढे केले आणि विष्णूंनी तिसरे पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवले. त्यानंतर बलिराजाला पाताळात लोकात स्थान देण्यात आले. राजाची आपल्याबद्दलची भक्ती बघून विष्णू स्वतः त्यांच्या पाताळ राज्यात वास्तव्याला गेले. लक्ष्मी देवीला हे पाहून खूप वाईट वाटले. भगवान विष्णूला आणण्यासाठी लक्ष्मी पाताळात गेली. सामान्य स्त्रीचे रूप घेऊन राजाकडे गेली आणि म्हणाली, मला कोणीच नाही, आज रक्षाबंधन आहे, मी तुला राखी बांधते, तू माझे रक्षण कर. राजाने तिच्याकडून राखी मागून घेतली आणि तिच्या रक्षणाचे वचन दिले. लक्ष्मीने राजाकडे मागणी केली, माझा पती विष्णू तुमच्याकडे आहे, मला तो परत हवा आहे. राजा बली आश्चर्यचकित झाला, पण राखीच्या नात्यासाठी त्याने विष्णूंना परत जाण्याची परवानगी दिली. आज आपण रक्षाबंधनविषयी Marathi Mahiti आणि काही पौराणिक कथा पाहिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.